आज आम्ही सगळे मिळून निघालो तर आमच्या आवडीच्या ठिकाणाकडे. थोडा रस्ता थोडासा किचकट आहे, पण आम्हाला सवय आहे. आमच्या आवडीचं ठिकाण म्हणजे आमचा ओढा. ओढा म्हणजे छोटीशी नदी, तर पाणी वाहिलेलं असतंय. गेल्या गेल्या माडीला खेकडा दिसला, पण ते काय सापडत नाही गेला. माडीला टेक्निक आहे कसं धरायचं काय नाही. माडीनं टेक्निकनं धरला. मागं एकदा चावला होता थोडी, त्यापासून माडी थोडी दबकाय लागलेली आहे, पण काही नाही, त्याला टेक्निक धरला की त्याला चावता येत नाही. पलीकडे एक बाळाला पण सापडला खेकडा, दोघीने पण खुशी खुशी सोडून दिला. आता माडी बाळा कधी कधी खाते त्याला, मी नाही खात, पण मी सोबत असले की नाही शक्यतो खात. पलीकडे बघितलं तर सीताफळाला गावरान सीताफळ असे भरून गेलेले आहेत. कंठाळा येईपर्यंत ह्या वर्षीचं सीताफळं खाल्लेले आहेत. पहाडं बी काही खडुळण्यानं हे खाल्ले. थोडंसं पुढे गेलो तर चिंचा अशी पूर्ण चिंचानं बहरून गेली अशी, प्रत्येक पाटला असे घोस लागलेले आहेत, मोपता येत नाहीत एवढे. दरवर्षी एवढ्या चिंचा लागतात हा. मस्त वाटलं खाऊन, आंबट आंबट, तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. आमचा हे दरवर्षीचा हे सिजनेबलचा विषय आहे. हे माझ्या चुलत्याचे आहे, गोरोबादादाची. दरवर्षी एवढ्या चिंचा लागतात हा. चला, काहीतरी आयुष्यात थोडंसं आंबट, थोडंसं गोड, थोडंसं काहीतरी वेगळं. ओके, धन्यवाद. काय असलं नव्हतं तर अजून कळवित आहे. ओके.